श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 ऑक्टोबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे diwali. वर्षातील सर्वात मोठा दिवस म्हणजे दिवाळीचा. या दिवशी आपण lakshmipujan करत असतो. लक्ष्मीपूजनाचा मुख्य उद्देश केवळ पैसा नसतो तर आरोग्य, यश, शांती प्राप्त आहे. लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी आपण lakshmipujan करत असतो. या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मीची कृपा घरात कायम टिकून राहते. लक्ष्मीसोबतच भगवान श्री गणेशाची पूजा केल्याने बुद्धी, शुभफळ प्राप्त होते. तसेच माता लक्ष्मीसोबतच भगवान कुबेरांची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये जे काही धनसंपत्ती आहे तर त्याचे रक्षण होत असते. म्हणजेच प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते. आणि म्हणून या दिवशी कुबेर, माता लक्ष्मी आणि भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांचे पूजन केले जाते. या लक्ष्मी पूजनामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू असते ते म्हणजे केरसुनी. केरसुनीला अलक्ष्मी दारिद्र्य घालवणारी देवी म्हणून तिचे पूजन या दिवशी घरामध्ये केले जाते. धार्मिक दृष्टीने lakshmipujan हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार दिवाळीच्या दिवशी घरात इथे काढा एक स्वस्तिक. घरातील भांडणे, शत्रू त्रास, आजारपण, वास्तुदोष, वाईट नजर घरातून निघून जाईल. घरातील दारिद्र्य जाऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असे हे स्वस्तिक कुठे काढायचं आहे, कोणत्या वेळेत काढायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचा आहे. आपल्या घरामध्ये अशा काही ठिकाणी तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे आणि आपल्या घरातील ही जी काही ठिकाणे आहे तर ती अतिशय पवित्र मानली जातात आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिक जे आहे तर ते काढायचे आहे. आता काही स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला उद्या सकाळीच काढायचे आहे आणि काही स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला संध्याकाळी लक्ष्मीपूजनाच्या वेळी काढायचे आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी अनेक चिन्ह आहेत जी शुभ मानली जातात आणि त्यापैकी एक स्वस्तिक आहे आणि स्वस्तिक हे कल्याणाचे प्रतीक मानले जाते आणि आपल्याला आपल्या घराचे, आपल्या कुटुंबाचे कल्याण होण्यासाठीच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
ज्योतिषशास्त्रानुसार जिथे आपण स्वस्तिक काढतो तर तिथे सकारात्मक ऊर्जा ही 100 पटीने वाढत असते. आणि म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतंही शुभ कार्य असेल, कोणतीही पूजा असेल तर तिथे स्वस्तिक काढलं जातं आणि यानंतरच ती पूजा जी आहे तर ती केली जाते. आणि उद्या दिवाळी lakshmipujan आहे तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचा, लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा दिवस मानला जातो.
स्वस्तिक हे मांगल्याचे आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते,
ज्याचा अर्थ कल्याण असा होतो. जेव्हा आपण दिवाळीच्या दिवशी घरामध्ये या ठिकाणी स्वस्तिक काढतो तेव्हा देवतांचे आवाहन होत असते आणि घरात सुख समृद्धी येत असते. या स्वस्तिकमध्ये माता लक्ष्मी, भगवान कुबेर, श्री गणेश यांच्या सोबतच अनेक देवी देवता वास करत असतात. आणि म्हणून जेव्हा आपण या दिवशी स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकाची पूजा करतो तेव्हा सर्व देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. हे स्वस्तिक आपल्या घरात काढल्याने आपल्या घरातील वास्तुदोष हा दूर होत असतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही कायम टिकून राहते. ज्या घरामध्ये उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हा एक उपाय केला जातो त्या घरातील दरिद्रता जाऊन त्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. तसेच हे स्वस्तिक जर तुम्ही उद्या तुमच्या घरामध्ये काढले तर तुमच्या घरात होणारी नेहमीची कटकटी, होणारा शत्रूचा त्रास, आजारपण, घरातील वास्तुदोष, पितृदोष, वाईट नजर ही सुद्धा निघून जाईल आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि गंगाजल तसेच थोडंस मीठ घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायचे आहे. आपलं घर जे आहे तर ते स्वच्छ करायचं आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद घालायचे आहे आणि त्याने घर आपलं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. जाळी जळमाटी असतील तर ती सुद्धा काढून घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला हे स्वस्तिक जे आहे तर ते काढायचे आहे. स्वस्तिक काढण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचा आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. यानंतर सर्वप्रथम आपल्याला स्वस्तिक हे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढण्यापूर्वी ओल्या कपड्याने तुम्हाला मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे आणि यानंतर कुंकवाने तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिक तुम्हाला व्यवस्थित काढायचा आहे. असे स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे ज्यात मधले 4 बिंदू आणि कडाच्या ज्या 2 लाईन असतात तर त्या द्यायच्या आहेत, कारण त्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात आणि स्वस्तिक मधले जे 4 बिंदू असतात तर ते अनेक देवतांचे स्थान असते, म्हणून मधले 4 बिंदू द्यायचेच आहे आणि व्यवस्थित स्वस्तिक काढायचा आहे, तरच त्याचा फळ तुम्हाला प्राप्त होईल. आता मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक का काढायचा आहे? कारण तिथूनच आपल्या घरामध्ये या दिवशी लक्ष्मी येत असते आणि जेव्हा ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि जेव्हा ते समोर स्वस्तिक असत तेव्हा लक्ष्मी ही खूप प्रसन्न होत असते आणि आपल्या घरात अखंड वास करत असते, म्हणून तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे आणि त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे.
कुंकवाने आता स्वस्तिक काढल्यानंतर या स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचा आहे आणि थोड्याशा अक्षदा तांदूळ ज्या आहेत तर त्या स्वस्तिकच्या मधोमध तुम्हाला चिकटवायचे आहेत. अगदी एक तांदूळ चिकटला तरी सुद्धा चालेल, तर थोडे तांदूळ तुम्हाला चिकटवायचे आहेत. यानंतर त्या स्वस्तिकला धूप, दीप, अगरबत्ती जे आहे तर ती ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर दुसरे स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये मागच्या साईडला काढायचं आहे. आपल्या देवघराची जी मागची बाजू असते तर तिथे तुम्हाला एक स्वस्तिक काढायचा आहे. त्या स्वस्तिकला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर तिसरे स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये काढायचं आहे. जिथे आपली तिजोरी असेल, थोडेफार पैसे असतील, महत्त्वाची कागदपत्र असतील तर तिथे प्रत्येकाने उद्या स्वस्तिक काढायचा आहे. कारण तिथे आपली लक्ष्मी जी आहे तर ती स्थिर राहत असते आणि तिथे जर तुम्ही स्वस्तिक काढलं तर लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये आकर्षित होत असते. म्हणून तिथे तुम्हाला एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. आता यानंतर आपल्याला संध्याकाळी आपण lakshmipujan करणार आहे तर त्या लक्ष्मीपूजनाच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला काही ठिकाणी स्वस्तिक काढायचा आहे. पहिला स्वस्तिक तुम्हाला तांदळाने काढायचा आहे. बघा, जिथे आपण lakshmipujan करणार आहे, जो पाट ठेवणार आहे किंवा चौरंग तुम्ही ठेवणार आहे तर त्या चौरंगाखाली तुम्हाला सर्वप्रथम तांदळाने स्वस्तिक काढायचा आहे. त्या स्वस्तिकला सुद्धा 4 बिंदू आणि कडाच्या लाईन 2 द्यायचे आहेत आणि यानंतर त्या स्वस्तिकवर तुम्हाला पाट किंवा चौरंग जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला लक्ष्मीची पूजा मांडणी जे आहे तर ती करायची आहे. आणि तांदळाने स्वस्तिक काढल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्यावरती हळदी कुंकू अर्पण करून त्यावरती पाट ठेवायचा आहे. तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य असल्यामुळे ते सर्व देवी देवतांना प्रिय आहे आणि जेव्हा आपण तांदळाचा स्वस्तिक काढतो तेव्हा सर्व देव जे आहे तर ते प्रसन्न होत असतात. यानंतर पुढचे स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला या दिवशी आपण झाडूची पूजा करत असतो, म्हणजे केरसुनीची पूजा करत असतो आणि केरसुनी ही लक्ष्मी पूजनामध्ये ठेवली जाते. तर केरसुनी ठेवताना तुम्हाला त्या केरसुनी खाली सुद्धा कुंकवाने एक स्वस्तिक काढायचा आहे किंवा तुम्ही तांदळाने काढलं तरी सुद्धा चालेल आणि त्यावर तुम्हाला केरसुनी ठेवायचे आहे. आता केरसुनी ठेवताना तुम्हाला केरसुनीची जी मुठ असते तर ती लक्ष्मीकडे असायला हवी. अशा पद्धतीने ती केरसुनी तुम्हाला ठेवायचे आहे. बरेच जण उलटी केरसुनी ठेवतात, परंतु तुम्हाला त्या केरसुनीची मुठ जी असते तर ती लक्ष्मीकडे असेल अशाच पद्धतीने तुम्हाला केरसुनी ठेवायचे आहे. आता तुम्ही केरसुनी ठेवल्यानंतर त्या केरसुनीची जी मुठ असते तर त्याच्यावर तुम्हाला कुंकवाने एक छोटं स्वस्तिक काढायचं आहे. या दिवशी आपल्या घरात असणारी अलक्ष्मी अमंगल गोष्टी घरातून बाहेर जाव्या आणि घरात लक्ष्मी यावी यासाठी आपण केरसुनीची पूजा करत असतो. आणि जेव्हा आपण तिच्यावरती स्वस्तिक काढतो तेव्हा आपल्या घरातील सर्व वाईट शक्ती, वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या निघून जात असतात. लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते, म्हणून त्या केरसुनीवरती सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे.
त्याचबरोबर पुढचे स्वस्तिक हे तुम्हाला तुळशीपाशी काढायचे आहे. तुळशीपाशी तुम्ही तुळशी वृंदावन असेल तर त्याच्यावरती काढा किंवा खाली काढायला जागा असेल तर तिथे तुम्ही कुंकवाने किंवा तांदळाने स्वस्तिक काढू शकता. त्यावरती सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीची पावलं जे आहेत तर तुळशीपासून उमटवत जिथे आपण lakshmipujan केले आहे तर तिथे आणत असतो. कारण तुळशीला साक्षात माता लक्ष्मीच रूप मानलं जातं आणि ती लक्ष्मी त्या पावलाने आपल्या घरामध्ये आलेली आहे असं आपण गृहीत धरून ती पूजा जी आहे तर ती करत असतो. आणि म्हणून तुम्हाला या दिवशी एक उपाय करायचा आहे. जो झाडू असतो, केरसुनी आपण लक्ष्मीपूजनामध्ये वापरतो तर ती केरसुनी जे आहे तर ते lakshmipujan करण्या अगोदर आपल्या तुळशीपाशी घेऊन जायचे आहे आणि तिथं तिची पूजा करायचे आहे. हळद कुंकू तिला लावायचा आहे आणि तिथून ते केरसुनी आपल्या हातामध्ये उचलून घेऊन तुम्हाला जिथे आपण lakshmipujan केले आहे तर तिथे आणून ठेवायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला lakshmipujan करायचं आहे. नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला अनेक चांगले बदल जे आहेत तर ते तुमच्या घरामध्ये तुम्हाला जाणवतील. लक्ष्मीपूजनात तुम्हाला संपूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. तर अशा पद्धतीने हे जे स्वस्तिक आहे तर हे आपल्याला आपल्या घरामध्ये उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काढायचे आहेत. एक स्वस्तिक हे आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्हाला काढायचं आहे. त्याचबरोबर उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या घरातील कोणतीही लाईट बंद करू नका. सगळ्या कोपऱ्यांमध्ये उजेड राहील याची काळजी घ्या, कारण जिथे लख प्रकाश तिथेच लक्ष्मी येत असते. म्हणून घरातील लाईटी चालू ठेवायच्या आहेत. मुख्य प्रवेशद्वार हा सुद्धा उघडा ठेवायचा आहे. तसेच घरामध्ये आपल्या देवघरामध्ये जिथे lakshmipujan तुम्ही केलं आहे तर तिथे रात्रभर एक अखंड दिवा तेवत राहील असा मोठा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा एक मोठा दिवा तुम्हाला लावायचा आहे, जेणेकरून पहाटपर्यंत हे दिवे चालू राहतील. एवढं तेल त्या दिव्यामध्ये घालायचं. यामुळे काय होतं की रात्री लक्ष्मी ही प्रत्येकाच्या घरी येत असते. जिथे दिवा लावला असतो तर त्या घरामध्ये ती प्रवेश करत असते. म्हणून हे दोन दिवे आपल्या घरामध्ये एक आणि घराच्या बाहेर एक असे दोन दिवे अखंड रात्रभर चालू राहतील अशी तुम्हाला लावायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला उद्या लक्ष्मीपूजनाच्या वेळी किंवा lakshmipujan झाल्यानंतर चुकूनही पैशांचा व्यवहार करू नका. ज्या काही गोष्टी तुम्हाला आणायच्या असतील तर तुम्ही lakshmipujan करण्याच्या अगोदरच घेऊन यायच्या आहेत. lakshmipujan झाल्यानंतर ना तुम्ही कोणतेही वस्तू खरेदी करू नका, म्हणजे तुमच्याकडून पैसा जो आहे तर तो दिला जाणार नाही किंवा कोणालाही पैसे जे आहे तर ते उधार तुम्ही देऊ नका. पैशांचे व्यवहार तुम्ही करूच नका, कारण ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी पैशांचे व्यवहार करणे पूर्णपणे वर्जित केले गेले आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.